नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका खेळवण्यात आली. या मालिकेत ऑस्ट्रेलियाने 2-1ने बाजी मारत मालिका जिंकली. आता भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात पाच सामन्यांची T20 मालिका खेळवण्यात येणार आहे. 29 ऑक्टोबरपासून भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या T20 मालिकेला सुरुवात होईल. पहिला सामना मनुका ओव्हल, कॅनबेरा येथे रंगणार आहे. या सामन्याची कशी असणार प्लेइंग 11, तीच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, उद्यापासून म्हणजेच 29 ऑक्टोबरपासून T20 मालिकेचे रणयुद्ध सुरू होत आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मालिकेतील सर्व सामने भारतीय वेळेनुसार दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी सुरू होतील. सूर्यकुमार यादव विरुद्ध मिचेल मार्श असा सामना चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. सूर्या पहिल्या T20त कशी प्लेइंग 11 उतरवतो ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार असा असेल भारतीय संघ: अभिषेक शर्मा, शुभमन गिल, तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव, कर्णधार, संजू सॅमसन, विकेटकीपर, अक्षर पटेल, रिंकू सिंग, नितीश कुमार रेड्डी, जसप्रीत बुमराह, वरुण चक्रवर्ती आणि अर्शदीप सिंग. एकदिवसीय मालिकेत पराभव झाल्यानंतर टीम इंडिया T20 मालिका जिंकण्यासाठी मैदानावर उतरणार आहे. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात आजपर्यंत 32 T20 सामने खेळले गेले असून 20 भारतीय संघाने जिंकले तर 11 सामने कांगारूंनी जिंकले आहे. यावरून दिसून येते की भारतीय संघाचे T20त पारडे जड आहे. त्यामुळे चाहत्यांनो, चौकार षटकारांची आतषबाजी पाहण्यासाठी तुम्ही पण तयार आहात का? तसेच तुमची प्लेइंग 11 कमेंट करून सांगा.